नमस्कार शेतकरी शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधी निधी योजनेअंतर्गत आता राज्यातील जवळपास पूर्णतः न्यूज चॅनल असो किंवा बऱ्याच काही सुप्रसिद्ध मोठे यूट्यूब चॅनल्स असो, काही यूट्यूबर्स असो, काही छोटे मोठे यूट्यूबर्स असो, यांच्या माध्यमातून अनेक न्यूज देण्यात येऊ लागला आहे. कारण की आता हा ट्रेंडिंग टॉपिक बनला आहे. कारण की नुकतंच चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पंतप्रधान मोदी यांच्या माध्यमातून जे की एका कार्यक्रमाच्या माध्यमातून जवळपास देशातील पूर्णतः शेत लाभार्थी शेतकऱ्यांच्या अकाउंट्समध्ये दोन हजार रुपयाचं वितरण करण्यात आले. आणि आता प्रत्यक्ष शेतकरी राज्यातील आहे ते म्हणजे नमो शेतकरीच्या सहाव्या हप्त्याच्या आता याच्या संदर्भात अशा न्यूज बनवू लागले की आता नमोचे जे की दोन ऐवजी तीन हजार रुपये भेटणार, कारण की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून एक घोषणा करण्यात आली. याच्या संदर्भात आपण मागील व्हिडिओमध्ये डिक्लेअर सविस्तर माहिती त्याच्यात सांगितलेली आहे शेतकरी सर्व काही, तर तो पण तुम्ही व्हिडिओ बघू शकता. परंतु त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी अशी माहिती सांगितली आहे की आता जे की वार्षिक जे बारा हजार रुपये पी एम किसानच्या योजनेच्या पाठोपाठ नमो शेतकरीचे भेटत असायचे वार्षिक शेतकऱ्यांना, आता तिथे बारा ऐवजी आम्ही पंधरा हजार रुपये देणार, म्हणजेच की वार्षिक त्याच्यामध्ये तीन हजार रुपयाचं वाढ करण्यात येणार आहे. परंतु याच्यावरती काही यूट्यूबर्स असे व्हिडिओज बनवू लागले, हेडिंगला असे देऊ लागले, कोणी म्हणतं नऊ हजार भेटणार, कोणी म्हणतं चार हजार भेटणार, पाच हजार भेटणार, तीन हजार भेटणार. काहींचं तर म्हणणं पडलं की पुढचा येणारा हप्ता तीन हजार रुपयाचा भेटणार. आता त्यांना एक महत्त्वाची माहिती सांगू शकतो किंवा त्यांना एक विनंती करू नये की अशी छपरी खबर शेतकऱ्यांना कदाचित देऊच नका, कारण की उगाचच शेतकऱ्यांना ते म्हणजेच की पागल समजू लागले असं देखील मला काही हरकत नाही. जरी तुम्हाला थोडे व्ह्यूज त्याच्या माध्यमातून जादा भेटू लागले, थोडे लाईक्स जादा येऊ लागले, लोक तुम्हाला जास्त ओळखू लागले, परंतु शेतकऱ्यांना ही चुकीची माहिती देणं हे काही ना काही टाळणे आणि शेतकरी बांधव त्यांनाच फॉलो करू लागले आणि त्यांनाच तिथे बघू लागले, जे जेन्युइन माहिती देतात त्यांना तर तिथे कोणीही बघू नाही लागलं, परंतु ते यूट्यूब चॅनलच ते बघू लागले. आता तुम्हाला याच्या संदर्भात माहिती सांगणार आहे की पुढचा हप्ता तुम्हाला किती येणार आणि खास करून तो किती तारखेला येणार या संदर्भात थोडक्यात माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या. कधीच म्हणत नाही शेतकरी व्हिडिओला नक्कीच पूर्ण पहा म्हणून, कारण की ज्यांना माहिती माहिती पूर्ण वाटते ते नक्कीच पूर्ण पहा, व्हिडिओला वॉच करते, ज्यांना नाही आवडत ते व्हिडिओला स्किप करून चालले जाते आणि ज्यांना लाईक करायचे ते करू शकते, ज्यांना नाही करायचे ते नाही पण करू शकत, कारण की ज्याची तिथे मर्जी असते लाईक्स त्याच वेळेस करते. व्हिडिओला माहिती ज्यांना माहिती पूर्ण वाटते तेच व्हिडिओला लाईक करत असते, परंतु सबस्क्राईब मात्र नक्कीच करा म्हणेल, कारण की येत्या काळात देखील तुम्हाला माहितीपूर्ण व्हिडिओ ज्याच्यावरती बघायला मिळेल शेतकरी म्हणून व्हिडिओमधले सर्व काही अपडेट्स जेन्युइन आणि रिअल असते. तर शेतकरी नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्या संदर्भात एक महत्त्वाचं जे अपडेट आहे तेच तुम्हाला मी सांगणार आहे. आता जे की लेटेस्टमध्ये चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून राज्यातील तसेच देशातील सर्वतः शेतकऱ्यांच्या अकाउंट्समध्ये एकोणवीसव्या हप्त्याचं वितरण आलं आणि शेतकऱ्यांच्या अकाउंट्समध्ये अद्यापपर्यंत आता दोन हजार रुपये जमा देखील झाले असेल. ज्यांच्यानी झाले त्यांनी कमेंट्स करा आणि ज्यांचे झाले त्यांनी देखील कमेंट्स करा शेतकरी म्हणून नक्कीच, कारण की कमेंट्स केल्याच्या नंतर मला देखील कळतं की किती शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये सर्व काही पैसे वितरण सर्व काही ट्रान्सफर डीबीटीच्या माध्यमातून सक्सेसफुली झाले. तर आता विचार केला असता सहाव्या हप्त्याचा, तर शेतकरी आता जे की तीन मार्चपासून म्हणजेच की आता मार्च महिन्याच्या तीन मार्चपासून ते एकवीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत राज्याचं अर्थसंकल्प बजेट तिथे चालणार आहे, म्हणजेच की अधिवेशन चालणार आहे. आणि दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी अर्थसंकल्पाचे जे बजेट आहे अर्थमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून ते सादर करण्यात येणार आहे.
तर याच्या माध्यमातून तुम्हाला सांगू शकतो की जो नमोचा हप्ता भेटणार आहे शेतकरी ते हप्ता भेटण्याचे इथे जवळपास विचार केला तर पन्नास टक्क्यापेक्षा जास्तीचे कमी चान्सेस आहे. कारण की आता अर्थसंकल्पात दुसरे काही निर्णय जर की जाहीर करण्यात आले तर नमो शेतकरीचा जो येणारा सहावा हप्ता आहे त्याची तारीख पुढे देखील ढकलण्यात येऊ शकते. परंतु तत्पश्चात तुम्हाला एक माहिती सांगू शकतो की जर कधी याच्याच माध्यमातून जर कधी देवेंद्र फडणवीस यांनी जी घोषणा लेटेस्टमध्ये केली आहे की आता बाराऐवजी पंधरा हजार रुपये आम्ही शेतकऱ्यांना देणार आहे, जर की याच्या संदर्भात एखादा शासन निर्णय तिथे निर्गमित झाला आणि जो शासन निर्णय निर्गमित झाल्याच्या नंतर शेतकरी म्हणून नक्कीच तुम्हाला ते हप्त्याचं वेतन वाढ होऊन तुम्हाला दोन ऐवजी दोन हजार पाचशे रुपयाची प्रति शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये ती रक्कम तिथे येऊ शकते, ना की तीन हजार रुपये. बऱ्याच काही यूट्यूब चॅनल्सनी याच्यावरती व्हिडिओ बनले आणि तीन हजार रुपयाचा हप्ता तुम्हाला भेटणार अशी की माहिती सांगू लागले. जर कधी तुम्ही त्यांचे व्हिडिओ बघितले असेल तर कमेंट्स करून मात्र ते कोण आहे त्यांचे चॅनलचे नाव आहे कमेंट्स करून मात्र नक्कीच सांगा शेतकरी, कारण की शेतकरी मी पण एक शेतकरी, शेतकऱ्यांच्या सर्व काही भावना आपण इथे समजून घेऊ शकतो. कारण की बऱ्याच यूट्यूब चॅनल्सनी याच्यावरती चुकीचे फेक व्हिडिओ वगैरे बनवले. तुम्हाला सांगू शकतो की तीन हजार न भेटतात दोन हजार पाचशे रुपये, म्हणजेच की तुम्ही डिवाइड करू शकता शेतकरी पंधरा हजार डिवायडेड बाय जर की सहा केले, कारण की एका वर्षातच सहाच हप्त्यांचं वितरण जे की दर दोन महिन्यावर होत असतं, तर तिथे पंधराशे सॉरी म्हणजे दोन हजार पाचशे रुपयाची रक्कम तुमच्या अकाउंटमध्ये येऊ शकते. परंतु जर कधी असा काही सर्व काही ते निर्णय नाही झाला तर जे येणारा दोन हजार रुपये तेच तुमच्या अकाउंटमध्ये येईल. याच्या संदर्भात राज्य शासन पुढील येत्या काळात काही ना काही पाऊल घेऊ शकतं. परंतु जर कधी त्यांनी सांगितल्याप्रमाणे ते सर्व काही झालं तर पाचशे रुपये नक्कीच तुम्हाला येत्या हप्त्याचे वाढून भेटू शकते. तर हेच एक महत्त्वाचा अपडेट नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत होतं. शेतकरी कोणाच्याही फेक व्हिडिओवरती तुम्ही भरोसा ठेवू नका. फक्त काही गिने चुने चॅनल्स तुम्हाला भेटेल, जसे की प्रभुदेवा जेवा जी आर असेल, मराठी कॉर्नर असेल, तर गिने चुने चॅनल्स तुम्हाला त्याच्यावरती जी रिअल माहिती असते ते भेटत असे शेतकरी म्हणून. तर याचा एक महत्त्वाचा अपडेट व्हिडिओ माहिती माहितीपूर्ण वाटले असेल तर चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा आणि जाता जाता व्हिडिओला देखील एक लाईक नक्कीच करून द्या. मिळूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.